नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educose by Shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एका टॉपिकसह आज आपण या ठिकाणी भेटणार आहोत. तर चला मग चालू करूया. परंतु त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अशा अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग सुरू करू. मित्रांनो, व्हिडिओ टाकण्याचं कारण असं, तीन दिवसाअगोदरच राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस ही संपन्न झालेली आहे. बऱ्याच लोकांनी जे व्हिडिओ बघत असतील त्यांनी ती एक्झाम दिलेली असेल. त्यामध्ये एकूण प्रश्न जर बघितले खास करून इंग्लिशचे, तर इंग्लिशमध्ये एकूण पन्नास प्रश्न हे त्या ठिकाणी राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये आले होते. त्या प्रश्नांचं जर बायफर्फिकेशन आपण बघितलं, म्हणजे कुठल्या टॉपिकला किती प्रश्न आले, तर त्या ठिकाणी आपण बघायला मिळेल. जसं व्होकॅब, व्होकॅबला सोळा प्रश्न त्या ठिकाणी होते, ज्यामध्ये इडियम्सला चार, अँटॉनिम्सला दोन, सिनोनिम्सला तीन, होमोफोन्सला चार आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन याला एकूण पाच असे प्रश्न होते. म्हणजे एकूण सोळा प्रश्नांचं वेटेज हे व्होकॅब या टॉपिकला त्या ठिकाणी होतं. पाच प्रश्नांचं कॉम्प्रिहेन्शन आणि एकोणतीस मार्क ही त्या ठिकाणी ग्रामरला आली होती. तर याच टॉपिकला अनुसरून आणि सध्याही कुठल्याही परीक्षा नसल्यामुळे आपण आता आजपासून आपल्या चॅनलमार्फत synonyms, अँटोनिम्स, इडियम फ्रेजेस आणि होमोफोन्स, वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजेच थोडक्यात व्होकॅबचा जो सिलेबस आहे तो या ठिकाणी अल्टरनेट दिवशी पूर्ण करण्याचा प्रयत्न करूयात. म्हणजे मॅक्झिमम व्हिडिओज या टॉपिकवरती या ठिकाणी आपण टाकण्याचा प्रयत्न करू. तर ज्याही विद्यार्थ्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची तयारी करायची असेल, कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, त्या ठिकाणी हे सगळे फ्रेजेस, इडियम्स, अँटोनिम्स, synonyms जे असतील ते तुमच्याकरता उपयोगी राहणार आहेत. आणि येणाऱ्या पिरियड्समध्ये आपण याही ठिकाणी आणखी कॉम्प्रिहेन्शन आणि ग्रामर्सवरती इतरही प्रश्न बघण्याचा निश्चितच प्रयत्न करू. तर खास करून english प्रेमी या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि चॅनलसोबत राहू शकतात. तर चला मग कुठलाही वेळ न दडवता आपण आता आपल्या टॉपिकला आजच्या सुरुवात करूया. जो असेल पहिला synonym words. सुरुवात सिनोनिम वर्ड्सपासून करूया, जो सर्वात सो म्हणजे सोपा टॉपिक हा मानला जातो कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये. जर तुमच्या टॉपिक्सवर कमांड असेल, वर्ड्सवर कमांड असेल, तर तुम्हाला english सोपं जातं असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीने आपण प्रश्न या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, सुरुवात करूया अबोर्ड. अबोर्ड या प्रश्नाचं तुम्हाला synonyms वर्ड या ठिकाणी सांगायचं आहे. अबोर्डला जर अबोर्डचा अर्थ बघायचा झाला तर बघा, अबोर्ड म्हणजे काय की हाऊस किंवा होम असं आपण म्हणू शकतो. म्हणजे आपला पत्ता जो आपण निवासस्थान असं त्याला म्हणता येईल अबोर्ड. आता त्याला चार पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसतात. पहिला असेल बघा अनेक्स. अनेक्स म्हणजे म्हणजे काय की विलीन करणे किंवा विलग राहणे, तर हा त्या ठिकाणी होऊ शकत नाही. दुसरा ऑप्शन बघा हॅबिच्युएशन. हॅबिच्युएशन म्हणजे हॅबिटॅट किंवा हॅबिट, म्हणजे तुम्हाला सवय असते, कुठल्याही गोष्टीची रिपिटेशन तुम्ही करता, सवय असते, त्या गोष्टीला हॅबिच्युएशन असं म्हणतात. त्यामुळे सवय असणे हाही प्रश्न होम, हाऊस किंवा निवासस्थान याला पर्याय ठरू शकत नाही. तिसरा आहे बघा ड्वेलिंग. ड्वेलिंग म्हणजे काय की एका ठिकाणी राहणे, एका ठिकाणी थांबणे.
ज्याला आपण रेसिडन्स असं म्हणू शकतो. त्यामुळे डी ड्वेलिंग हा शब्द कुठेतरी अबोड या शब्दाची बऱ्याच प्रमाणात मिळतो जुळता येतो. आणि तिसरा असेल बघा अबोड. तर अबोडचा अर्थ आपण असं म्हणू शकतो की एखाद्या गोष्टी शाईन करणे, एखाद्या गोष्टीमध्ये निपुण असणे, या प्रकारे अबोड या ठिकाणी आपण म्हणू शकतो. त्यामुळे हाही घर, होम या किंवा एका जागी स्टॅबिलायझेशन असणं या प्रकारे हा शब्द याही ठिकाणी लागू होत नाही. वरती चारही ऑप्शन बघितला, ड्वेलिंग म्हणजे एका ठिकाणी थांबणे, एक संघ राहणे, या रेसिडन्स ज्याला आपण म्हणू शकतो, ड्वेलिंग म्हणजे रेसिडन्स, हा अबोडला पर्यायी शब्द त्या ठिकाणी ठरू शकतो. म्हणजेच अबोड म्हणजेच ड्वेलिंग. दुसरा बघा आहे प्रश्न ॲब्सॉल्व. ॲब्सॉल्वचं स्पेलिंग बघा A B S O L V, absolve. Absolve म्हणजे काय की ॲब्सॉल्व म्हणजे माफ करणे, म्हणजे formally clear of guilt or blame. म्हणजे कुठलीही एखादी व्यक्ती छोटी मोठी त्या ठिकाणी जर अपराध करत असेल, गुन्हा करत असेल, उदाहरण जर जायचं झालं तर एखाद्या तोडून चुकून शिव्या दिल्या जातात, तर आपण काय म्हणतो, ठीक आहे ॲब्सॉल्व केलं, माफ केलं. या पद्धतीने ॲब्सॉल्व हा शब्द त्या ठिकाणी वापरला जाऊ शकतो. ॲब्सॉल्व म्हणजे formally clear of guilt or blame, म्हणजे कुठल्याही घृण भावनेपासून समोरच्याला किंवा कुठल्याही चुकीपासून आपण त्याला असं माफ करतो, त्याला आपल्या मनातून काढून टाकतो आणि त्यालाही कळवतो की ठीक आहे, it's okay. तर या पद्धतीचा हा शब्द आहे ॲब्सॉल्व. तर ॲब्सॉल्वला बघा, ॲब्सॉल्वला SYNONYMS कोणता असेल तर या ठिकाणी चार पर्याय त्या ठिकाणी तुम्हाला आलेले आहेत. पहिला असेल बघा कंडेम. कंडेमचा अर्थ होतो बघा क्रिटिसाइज करणे, धिक्कार करणे, एखाद्याला आपण नापसंती दर्शवतो, एखाद्यावर टीका करतो, त्याला म्हणतात कंडेम करणे. ठीक आहे. दुसरा आहे बघा पार्डन. पार्डन म्हणजे एक सर्वसंमतीने आपण म्हणतो की बिग पार्डन म्हणजे माफी करणे. आपण बऱ्याचशा रोजच्या वापरात हा शब्द आपण वापरतो, एक्सक्यूज मी किंवा पार्डन या पद्धतीनं, म्हणजे सार्वजनिक माफी म्हणतो, सार्वत्रिक माफी. तर पार्डन हा कुठेतरी ॲब्सॉल्वला थोडासा लिंक आहे किंवा त्याला समानार्थी आहे असं आपल्याला इथं लक्षात येईल. ठीक आहे, इतरही दोन ऑप्शन बघू. तिसरा ऑप्शन बघा आहे सीक अटॅक. अटॅक म्हणजे काय, हिंसा करणे, म्हणजे मारणे या पद्धतीचं. बघा ॲब्सॉल्व या ठिकाणी जर आपण म्हणतोय की एखाद्याला गोष्टीला किंवा formally clear of guilt or blame म्हणजे एखादी गोष्ट चुकीची घडत असेल त्याच्या ऐवजमध्ये आपण त्याला माफ करतो. तर बघा जी ॲब्सॉल्व म्हणजे माफ करणे ही क्रिया असेल तर बघा या ठिकाणी कंडेम किंवा अटॅक ही त्या प्रकारे बघा प्रतिक्रिया किंवा विरुद्धार्थी शब्द हा त्या ठिकाणी आपल्याला वाटेल. आणि त्याच पद्धतीने बघा ॲक्यूज, ॲक्यूज म्हणजे शिवीगाळ करणे, कोणाला आपण आरोप लावणे, या पद्धतीने ॲक्यूज हा शब्द या ठिकाणी वापरला जातो. त्यामुळे कंडेम, अटॅक आणि ॲक्यूज हे ॲब्सॉल्वच्या विरुद्धार्थी असलेले वाटतात. आणि पार्डन म्हणजे माफी देणे, सार्वत्रिक माफी हा कुठेतरी ॲब्सॉल्वला समानार्थी वाटतो. म्हणजे ॲब्सॉल्वचा या ठिकाणी SYNONYMS वर्ड जो असेल तो असेल बघा पार्डन. ठीक आहे, चला पुढे बघूया. तर बघा पुढचा शब्द आहे ते अबोलिश. आता मित्रांनो जसं जसे शब्द जातील तर माझी तुम्हाला विनंती असेल की तुम्ही जसं मी शब्दाचा अर्थ सांगतो त्या पद्धतीने तुम्ही त्या शब्दांचे अर्थ तुमच्या नोटबुकमध्ये उतरून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून एकाच टॉपिकसोबत एका शब्दासोबत तुमचे चार शब्दांचे अर्थ त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे तेही तुमचं त्या ठिकाणी क्लिअर होण्याचा प्रयत्न असेल. ठीक आहे, तर चला पुढचा प्रश्न आपण बघतोय शब्द अबॉलिश. अबॉलिश म्हणजे काय, संपवणे, म्हणजे एकदम ठार करणे किंवा मारून टाकणे या पद्धतीचं अबॉलिश नाही.
अबॉलिश म्हणजे काय, एखादी जर रूढी असेल, एखादी जर चुकीची परंपरा असेल, त्याला कुठंतरी नायनाट करणे, त्याला कुठंतरी खीळ घालणे, त्या ठिकाणी आपण त्याला म्हणू शकतो अबॉलिश. ठीक आहे. To put an end to a a law or custom, एखाद्या नियमाविरुद्ध किंवा कुठल्या तरी कस्टमविरुद्ध आपण त्याला थांबवतो, त्याचा एंड करतो, त्याला म्हणतात अबॉलिश. जसं महात्मा फुलेंनी सती प्रथेविरुद्ध आवाज उठवलेला होता, तर महात्मा फुलेंनी ती प्रथा कुठेतरी अबॉलिश केली असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. ठीक आहे. आता ॲबॉलिशला चार पर्याय त्या ठिकाणी दिलेले आहेत, SYNONYMS त्यापैकी तुम्हाला ओळखायचा आहे. पहिला असेल बघा इंट्रोड्यूस. इंट्रोड्यूसचा अर्थ असा होईल की बघा समोरच्याला आपली ओळख करून देणे. जसं इंटरव्ह्यूमध्ये बऱ्याच जणांनी इंटरव्ह्यू वगैरे केले असतील तर त्या ठिकाणी प्रश्न असतो इंटरव्ह्यूअरकडून, प्लीज इंट्रोड्यूस your self, तुम्ही स्वतःला सांगा किंवा स्वतःची ओळख करून द्या. तर निश्चितच ॲबॉलिश म्हणजे संपवणे, तर इंट्रोड्यूस म्हणजे ओळख निर्माण करून देणे, हा काही या ठिकाणी समानार्थी असू शकत नाही. दुसरा बी ऑप्शन आहे. बी ऑप्शनमध्ये शब्द आहे एलिमिनेट. एलिमिनेट म्हणजे गाळणे, कुठेतरी बाजूला सारणे. जसं आपण क्रिकेट मॅचेस बघत असता तर त्यामध्ये क्रिकेट मॅचेसमध्ये एका ग्रुप लीगनंतर एलिमिनेटर स्टेज चालू होऊन जाते. म्हणजे काय की एक कुठला तरी प्रतिस्पर्धी हा गाळला जाईल, बाजूला सारला जाईल. ठीक आहे. तर हा कुठंतरी एलिमिनेट म्हणजे वगळणे, गाळणे हा ॲबॉलिशच्या जवळपास आपल्याला वाटतो. ॲबॉलिश म्हणजे संपवणे, तर एलिमिनेट म्हणजे वगळणे किंवा गाळणे. ठीक आहे. इतर आणखी दोन पर्याय आपण या ठिकाणी बघू. तिसरा पर्याय जो आहे सी, सीला म्हण आहे बघा कंटिन्यू. कंटिन्यू म्हणजे काय की सतत क्रिया, निरंतर क्रिया जे सुरू ठेवणे. जसं आपला व्हिडिओ चालू आहे तर व्हिडिओ कंटिन्यू आहे, आणखी शब्द असतील तर म्हणजे कंटिन्युटीमध्ये आहे, तर कंटिन्यूसुद्धा अबॉलिशला कुठेतरी त्या ठिकाणी नाही समानार्थी वाटत. आणि डी म्हणजे एस्टॅब्लिश. एस्टॅब्लिश म्हणजे नवीन स्थापना करणे कुठल्याही गोष्टीची. आता अयोध्येला बावीस तारखेला श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामांची मूर्ती एस्टॅब्लिश केली, स्थापन केली, तर एस्टॅब्लिश म्हणजे स्थापन करणे, अबॉलिश म्हणजे समाप्त करणे. तर बघा हे तिन्ही ऑप्शन इंट्रोड्यूस असेल, कंटिन्यू असेल, एस्टॅब्लिश करत असण्यास, हे तिन्ही अबॉलिशच्या विरुद्धार्थी वाटतात. आणि एलिमिनेट कुठेतरी हा त्याच्या खूप जवळ वाटतो. तर ॲबॉलिश म्हणजे संपवणे, तर एलिमिनेट म्हणजे गाळणे, वेगळे करणे, हा त्या ठिकाणी आपण अर्थ एलिमिनेट या ठिकाणी सिनोनिम. बघा नंतरचा शब्द आहे अबेंडंट. अबेंडंट म्हणजे खूप पुष्कळ प्रमाणात एखादी वस्तू आपल्याकडे असणे. जर एखाद्याकडे एखादी वस्तू खूप मोठ्या प्रमाणात असेल तर आपण म्हणतो अरे बापरे, खूप मोठ्या प्रमाणात ही वस्तू याच्याकडे आहे, तर त्याला म्हणता येईल की अबेंडंट म्हणजे plenty, having plenty of something. ठीक आहे. नंतर आहे बघा त्याचा पर्यायी शब्द जर आपण बघायला गेलो तर अबेंडंटचा पहिला ऑप्शन असेल प्लेंटिफुल. प्लेंटिफुल म्हणजे पुष्कळ प्रमाणात आपल्याकडे आहे, तर प्लेंटिफुल हा कुठेतरी अबेंडंटच्या जवळपास तुम्हाला त्या ठिकाणी हा आलेला नक्की वाटेल. दुसरा आहे बघा नेसेसरी. नेसेसरी म्हणजे आवश्यक, जेवढी आपल्याला गरज आहे, जेवढं आपल्याकडे आवश्यक आहे तेवढं असणे. त्यामुळे हा कुठेतरी पुष्कळच्यापासून थोडासा दूर गेलेला शब्द आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. नंतर असेल बघा अवेलेबल. अवेलेबल असणे म्हणजे उपलब्ध असणे. सध्या आपल्याकडे किती आहे, उपलब्ध असणे म्हणजे अवेलेबल. यामध्ये मात्र तुमच्याकडे मात्रा किती प्रमाणात आहे हा या शब्दातनं अर्थ दिसत नाही आहे, फक्त उपलब्ध आहे एवढंच आपल्याला त्या ठिकाणी कळतं. मोठा आहे, जास्त आहे, कमी आहे, काही तुम्हाला कळत नाही.
नंतर बघा आहे लेटेस्ट. लेटेस्ट म्हणजे एकदम अद्ययावत, नवीनतम. ठीक आहे, तर नवीनतमसुद्धा त्याची क्वांटिटी आपल्याला नवीनतम आहे, म्हणजे लेटेस्ट मोबाईल आहे, लेटेस्ट सॉफ्टवेअर असेल, लेटेस्ट टी व्ही असेल, फ्रीज असेल, इलेक्ट्रिक it म्हणजे इत्यादी कुठलीही गोष्ट, परंतु त्याची मात्रा या ठिकाणी आपल्याला लेटेस्टमध्ये काही कळत नाही. त्यामुळे अबेंडंट आणि प्लेंटिफुल हे कुठेतरी आपल्याला पुष्कळ या शब्दाशी जोडतात, खूप मोठ्या प्रमाणात या शब्दाशी जोडतात. त्यामुळे अबेंडंटचा सिनॉनिमस प्लेंटिफुल हा असेल या ठिकाणी. नंतरचा बघा आहे शब्द acknowledgement, A C K N O W L E D G E M E N T. Acknowledgement म्हणजे काय की कुठल्याही गोष्टीची पावती किंवा स्वीकृती ही तुम्हाला मिळणं म्हणजेच ॲक्नॉलेजमेंट म्हणजे मिळणं. जर इंग्लिशमध्ये झालं तर ॲक्सेप्ट the truth, एखादी गोष्ट स्वीकारणं तेही ॲक्नॉलेजमेंट म्हणून घर म्हणजे ग्राह्य धरलं जातं. किंवा कन्फर्म रिसिप्ट ऑफ, कुठलं तरी तुम्ही काम केलं त्याची कन्फर्म रिसिप्ट तुम्हाला मिळते. जसं तुम्ही रेल्वेचं तिकीट काढलं तर तुम्हाला तिकीट मिळून जाते पैशाच्या बदल्यामध्ये, म्हणजे कन्फर्म आहे. रिझर्वेशन असेल तर रिझर्वेशनचं कन्फर्मेशन मिळतं. ठीक आहे, तर या पद्धतीचं ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला त्या ठिकाणी मिळतं, म्हणजे कन्फर्मेशन त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातं. तर आता बघा ॲक्नॉलेजमेंटला चार पर्याय त्या ठिकाणी दिलेले आहेत. पहिला असेल एलिमिनेट, कम्पेन्सेशन, कन्फ्युजन आणि कन्फर्मेशन. तर बघा एलिमिनेट आपण या ठिकाणी बघू शकतो. एलिमिनेटचा अर्थ होईल वगळणे किंवा काढणे. याच्या अगोदरचा आपण एलिमिनेट या शब्दाचा अर्थ पाहिला होता अबोलिशच्या अनुषंगाने. तर एलिमिनेट म्हणजे एलिमिनेट म्हणजे वगळणे, तर वगळणे आणि पुष्टी करणे हे दोन्ही वेगळे शब्द. नंतर आहे बघा कम्पेन्सेशन. कम्पेन्सेशन म्हणजे कुठल्याही गोष्टीची नुकसान भरपाई झाली असेल, तुमचं नुकसान झालं असेल त्याच्या ऐवजमध्ये तुम्हाला भरपाई मिळते, त्याला म्हणता येईल भरपाई म्हणजेच कम्पेन्सेशन. तर ॲक्नॉलेजमेंटला कम्पेन्सेशन किंवा भरपाई हाही त्या ठिकाणी शब्द जुळत नाही आहे. नंतर आहे बघा सी कन्फ्युजन. कन्फ्युजन म्हणजे गोंधळ निर्माण करणे किंवा गोंधळ असणे. बऱ्याचदा बोलताना आपण म्हणतो आपल्या मित्रपरिवारात एखादा असा व्यक्ती असतो की छोट्या छोट्या गोष्टीवर कन्फ्यूज राहतो, तर ते बघा कन्फ्युजन म्हणजे गोंधळात असल्यासारखं. तर हाही ॲक्नॉलेजमेंटला कुठेही शब्द जुळत नाही आहे. आणि नंतर आहे डी व कन्फर्मेशन. कन्फर्मेशन असणे म्हणजे पुष्टी असणे, खात्री करणे की ही गोष्ट झालेली आहे, कन्फर्म झालेली आहे. तर बघा ॲक्नॉलेजमेंटला कुठेतरी कन्फर्म हा कन्फर्मेशन हा शब्द जुळतो आहे, त्यामुळे ॲक्नॉलेजमेंटचा SYNONYMS या ठिकाणी असेल कन्फर्मेशन. ठीक आहे, तर प्लीज एकदा हे सगळे शब्द उतरवून घ्या. पुढचा प्रश्न आपण बघूया शब्द. पुढचा शब्द असेल बघा प्रोडिगल. प्रोडिगल हा तुम्हाला कुठेतरी नवीन शब्द असेल, परंतु हे सगळी एक्झाममधली आलेली प्रश्नोत्तर आहेत. एस एस सी एक्झाम असेल, रेल्वे असेल, बँक असेल किंवा एम पी एस सी सरळ सेवा भरती कुठलीही, त्यामध्ये हे प्रश्न तुम्हाला नक्की सापडतील. त्यामुळे प्लीज सिरियसली घ्या. तर बघा प्रोडिगल, प्रोडिगल म्हणजे काय की वेस्टफुल. वेस्टफुल म्हणजे अपव्ययी असेल, उधळण करणारा असेल. जसं आपण एखाद्याला म्हणतो की हा खूप उधळ्या आहे, ठीक आहे, खूप ज्याच्या हातून खर्च होतो, खूप जास्त प्रमाणात हा नासधूस होते, उधळ्या होतो, त्याला म्हणता येईल प्रोडिगल. प्रोडिगलचा अर्थ वेस्टफुल म्हणजे कुठलीही गोष्टीचा नाश करणारा. ठीक आहे, थोडक्यात. आता बघा त्याचं चार पर्याय त्या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. पहिला असेल टिव्हियल. टिव्हियल म्हणजे काय की किरकोळ.
छोट्या प्रमाणात. तर प्रोडिगलमध्ये उधळ्या उधळत आपण त्याच ठिकाणी म्हणू शकतो उधळण की जे मोठ्या प्रमाणात असेल, ठीक आहे. तर ट्रिव्हियल म्हणजे किरकोळ, तर हा शब्द तिथं जोडत नाही. दुसरं बघा हंबल. हंबल म्हणजे नम्र, विनम्र. एखादा प्राणी हंबल असतो, आपण म्हणतो हंबल राहायला शिकलं पाहिजे, तर ही वेगळी क्वालिटी आहे माणसाची. तर हंबल म्हणजे नम्र हा होत नाही. तिसरा आहे बघा ॲरोगंट. ॲरोगंट म्हणजे काय? उद्धट. एखादा व्यक्ती ॲरोगंटली बोलतो म्हणजे आपण म्हणतो की उद्धट आहे, किती किती ॲरोगंटली आपल्याशी बोलतो, किती व्यवहाराचा ॲरोगंटली आहे, त्यामुळे हाही उधळत्या किंवा आपण ज्याला म्हणू शकतो प्रोडिगल म्हणजे खूप अपव्ययी आहे, उधळण करणार आहे, तर यालासुद्धा ॲरोगंट हा शब्द लागू होणार नाही. नंतर आहे बघा एक्स्ट्राव्हॅगंट. एक्स्ट्राव्हॅगंटचा अर्थ शब्दशः धरला तर तो होतो उधळ्या, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात नासधूस या पद्धतीचा. तर प्रोडिगलचा अर्थ आणि एक्स्ट्राव्हॅगंटचा अर्थ हा कुठेतरी जुळताना दिसतोय, एका समानार्थी शब्द ते आपल्याला वाटतात. म्हणजे प्रोडिगलचा सिनॉनिमस असेल extravagant, E X T R A V A G E N T. ठीक आहे. आता बघूया नंतरचा शब्द असेल सॉलिटरी. सॉलिटरी बघा, सॉलिटरी शब्दाचा अर्थ होतो एकाकी किंवा एकटा असणारा, म्हणजे अलोन, आयसोलेटेड ज्याला आपण म्हणतो. सॉलिटरीचा शब्दाचा अर्थ आपण आयसोलेटेड किंवा अलोन असा त्या ठिकाणी निघतो. ठीक आहे. आता याला चार पर्याय असतील, तर पहिला असेल बघा सिंग्युलर. सिंग्युलर बघा, तुम्ही ग्रामर तर शिकत असाल इंग्लिशचं, सिंग्युलर मल्टिपल. तर सिंग्युलर म्हणजे काय की सिंग्युलरचा अर्थही होतो एकटा. ठीक आहे. सिंग्युलर म्हणजे एक, एकटाच, एखादा. ठीक आहे. तर हा कुठेतरी सॉलिटरीला शब्द जुळतोय, म्हणजे सॉलिटरी म्हणजे सिंग्युलर, हा सुद्धा आपण या ठिकाणी आता गृहीत धरू शकतो. परंतु इतरही तीन पर्याय आपण या ठिकाणी नक्की बघण्याचा प्रयत्न करू. नंतरचा प्रयत्न असेल, प्रश्न असं बघा पर्याय असेल तो आहे सेन्सिबल, बी. तर सेन्सिबलचा अर्थ काय होतो बघा, सेन्सिबल म्हणजे समंजस्य असणारा किंवा अनुसरून काम करणारा, म्हणजे आपण म्हणतो की किती सेन्सिबल व्यक्ती आहे, किती सेन्सिबल माणूस आहे, <clears throat> परिस्थितीला समजून घेणारा, सामंजस्य राखणारा म्हणजे सेन्सिबल. तर एकटा आणि सम समजून घेणारा काही याच्यामध्ये ताळमेळ नाही आहे. दुसरा बघा stubborn, S T U double B O R N. Stubborn म्हणजे काय की दुराग्रही, हट्टी ज्याला आपण म्हणू शकतो. एखादा व्यक्ती एखाद्या गोष्टीला अडून बसतो किंवा एखाद्या गोष्टीबद्दल दुर्ग्रह करून घेतो, तर स्टबर्न असं आपण म्हणू शकतो. तर हाही सॉलिटरीला कुठेतरी जुळत नाही आहे. नंतर आहे बघा डी नंबर स्प्लेंडिड. स्प्लेंडिड म्हणजे काय की शानदार, गौरवशाली, ज्याचा आपण म्हणू शकतो की किती शानदार हा व्यक्ती आहे, म्हणजे स्प्लेंडिड व्यक्तिमत्व असतं, एकदम हसतमुख असेल, बऱ्याचशा क्वालिटी त्याच्यामध्ये असतील, तर आपण म्हणू शकतो की स्प्लेंडिड. त्यामुळे स्प्लेंडिडही सॉलिटरीला एकटा या शब्दाला जोडत नाही, तर सॉलिटरीचा या ठिकाणी सिनॉनिमस असेल सिंग्युलर. नंतर बघा आहे fury, F U R Y, fury. Fury आपण त्याला म्हणू शकतो. फरीचा अर्थ या ठिकाणी बघा होऊ शकतो एक्स्ट्रीम अँगर किंवा व्हायलंट, इतक्या पद्धतीचा त्याचा राग त्या ठिकाणी असणे, म्हणजे संताप असेल, द्वेष असेल, तर फरी आपण त्याला म्हणू शकतो. तर बघा फरीला सुद्धा या ठिकाणी चार पर्याय आहेत. तर पहिला पर्याय आहे बघा सिन. सिन म्हणजे काय की पाप केलेलं असणे, ठीक आहे, पापी म्हणजे सिन. तर फरी म्हणजे क्रोधी, द्वेषी, रागावटलेला.
तर हा कुठेतरी त्याला जुळत नाही आहे. दुसरा आहे क्राईम. क्राईम म्हणजे काय? गुन्हा. गुन्हा घडलेला, गुन्हा केलेला क्राईम असेल तर हाही फरीला कुठं जुळत नाही आहे. तिसरा आहे बघा अँगर. अँगर म्हणजे राग असणे. बघा अँगर म्हणजे राग, फरी म्हणजे अतिशय एक्स्ट्रीम अँगर म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात राग असणे. तर कुठेतरी फरी आणि अँगर हे या ठिकाणी दोन जुळत आहेत, तर फरीला आपण अँगर जुळू शकतो. परंतु त्या अगोदर डी नंबरचा बघूया. डी म्हणजे आहे रिस्क. रिस्क म्हणजे काय की तुम्ही कुठल्या गोष्टीत जोखीम घेत असता, धोका घेत असता. तर बघा राग उद्धीड असणे आणि धोका घेणे ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. त्यामुळे ए, बी आणि डी हे तीनही पर्याय फरीला या ठिकाणी जुळणार नाही, तर फरीला जुळणार असेल अँगर. बघा फरीसोबतच एक आणखी शब्द असतो फरीसारखाच, F U double R Y, furry. हा आहे F U R Y furry, तो आहे F U double R Y furry. तो F U double R Y जो फरी आहे हा फरी फर या शब्दापासून निर्माण झालेला असेल आणि फरचा अर्थ होईल स्किन ऑफ ॲनिमल, ॲनिमलची फक असतील किंवा त्याची स्किन असेल. त्यामुळे फरी आणि फरी या दोन शब्दांमध्ये कन्फ्युजन न होता जर फरी आणि फरीचं स्पेलिंग लक्षात घ्या, F U R Y furry म्हणजे संताप असणे किंवा एक्स्ट्रीम अँगर आणि F U double R Y furry हा फरपासून आलेला म्हणजे स्किन ऑफ ॲनिमल या शब्दापासून आलेला शब्द असेल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न या ठिकाणी बघूया. पुढचा प्रश्न असेल बघा implore, I M P L O R E, implore. Implore म्हणजे काय की गयावया करणे, बेग अर्नेस्टली, खूप दयावया करून खूप व्याकुळतेने समोरच्याची माफी मागणे किंवा त्याच्या हातपाया जोडणे या पद्धतीचं असेल इम्प्लोर. ठीक आहे, आता इम्प्लोरला कुठला तरी शब्द या ठिकाणी मॅच होतो का तो बघूया. तर इम्प्लोरचा SYNONYMS पहिला ऑप्शन असेल बघा ऑनर. ऑनर म्हणजे काय की सन्मान करणे, आदर करणे. तर बघा गयावया करणे आणि आदर करणे हे विरुद्धार्थी शब्दात त्या ठिकाणी वाटतात. दुसरा आहे बघा B plead, P L E D, pledge. प्लेजचा अर्थ या ठिकाणी बघू शकतो आपण, त्याला होईल याचना. बघा हा कुठेतरी शब्द प्लेडला या ठिकाणी इम्प्लोरला जोडताना आपल्याला दिसतोय. तर बघा प्लेडमध्ये आणखीन एक शब्द तुम्हाला असेल P L E D G E, याच्यामागे जर जी ई लागेल P L E D G E तर प्लेज होईल तो. प्लेज म्हणजे काय की गहाण ठेवणे. ठीक आहे, गोल्ड प्लेज या पद्धतीने होतील. त्यामुळे प्लेज आणि प्लेज या दोन शब्दामध्ये तुम्ही स्पेलिंगमध्ये लक्षात घ्या, P L L E A D pledge. ठीक आहे, तिसरा आहे बघा कमांड. कमांड असणे म्हणजे आज्ञा देणे किंवा आज्ञा करणे आणि कमांड या अर्थानं आपली एखाद्यावर कमांड आहे, हुकूमत असणे, याही पद्धतीचा एक पद्धतीचा अर्थ कमांड या शब्दाचा आपल्याला मिळू शकतो. ते हाही इम्प्लोर या शब्दाला किंवा गयावया करण्याला विरुद्धार्थी वाटतं कमांड असणे कुठं आणि गयावया करणे कुठं. ठीक आहे, तर ही वेगळं. रिफ्यूज, रिफ्यूज म्हणजे काय नाकारणे, समोरच्याला नाकारतोय आपण, तर हाही इम्प्लोर म्हणजेच दयावया करणे, पा बिग पार्डन, बेग अर्नस्टली, समोरच्याची खूप आतुरतेने व्याकुळतेने आपण क्षमा मागतोय, तर ह्याही कुठं रिफ्यूज त्या ठिकाणी जुळत नाही आहे. तर इम्प्लोरला कोणता जुळेल तर बघा प्लेड म्हणजे याचना करणे, तर हा इम्प्लोरचा SYNONYMS या ठिकाणी प्लेड होईल असं या प्रश्नावरून आपल्या लक्षात येईल. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. तो बघा पुढचा प्रश्न असेल ग्लोरियस. ग्लोरियस म्हणजे काय की बघा तेजस्वी, वैभवशाली.
ठीक आहे, म्हणजे काय की ग्लोरियस हा शब्द जनरली आपण म्हणू शकतो की having or bringing glory or beautiful, splendid. ठीक आहे, हॅव्हिंग ऑर ब्रिंगिंग ग्लोरी. आता आपण ग्लोरियस हा शब्द english वृत्तपत्र जर वाचत असाल तुम्ही तर अयोध्येच्या बाबतीत बऱ्याचदा हा english वृत्तपत्रांमध्ये आलेला आहे, ग्लोरियस प्लेस अयोध्या या पद्धतीचा, म्हणजे गौरवशाली, वैभवशाली त्या ठिकाणी त्याचा अर्थ त्यांनी दिलेला आहे. तर आता ग्लोरियसचा अर्थ शोधताना आपल्याला खाली चार पर्याय त्या ठिकाणी दिलेले आहेत, जेंटल, अनयुज्युअल, इनॉर्मस आणि स्प्लेंडिड. बघा, english टू english जर अर्थ काढायला गेला तर तुम्हाला याचं उत्तर अगदी सोपे मिळेल, ते म्हणजे डी. कारण की ग्लोरियसचा जर english मिनिंग जर तुम्ही बघायला गेला तर ते होईल हॅव्हिंग ऑर ब्रिंगिंग ग्लोरी आणि ग्लोरीचा अर्थ होईल स्प्लेंडिड म्हणजे गौरवशाली या पद्धतीनं. ठीक आहे, परंतु तरीही तीन पर्याय आपण या ठिकाणी बघण्याचा इतर प्रयत्न करूया. तर पहिला येतो बघा जेंटल. जेंटल म्हणजे काय की मृदू किंवा कोमल स्वभावाचा, किती जेंटल माणूस आहे, जेंटलमन जनरली म्हटलं जातं, म्हणजे हे मृदू माणसा, कोमल माणसा, जेंटलमन या पद्धतीचं. दुसरं आहे बघा अनयुज्युअल. अनयुज्युअल म्हणजे काय, थोडंसं विलक्षण, काहीतरी वेगळं त्या ठिकाणी अनयुज्युअल आपण म्हणू शकतो. तिसरा आहे बघा इनॉर्मस. इनॉर्मस म्हणजे काय की कुठंतरी त्याचा भावनाविवोर झालेला असलेला माणूस. ठीक आहे, तर इनॉर्मससुद्धा ग्लोरियसला कुठंतरी हा पर्याय ठरू शकत नाही. आणि जो असेल शांत चौथा स्प्लेंडिड. स्प्लेंडिड म्हणजे गौरवशाली, तो ग्लोरियसला कुठंतरी रिप्रेझेंट करतो. ग्लोरियस म्हणजे स्प्लेंडिड. तर मित्रांनो, ही होती काही लेटेस्ट प्रश्न आपण SYNONYMS अँटोनिम्स या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न केला आहे. अपेक्षा करतो तुम्हाला या प्रश्नांमधून बरंच काही कळालेलं असेल. याच प्रकारच्या प्रश्नांकरता, अशाच प्रकारचे व्हिडिओज करता प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. Thank you.